नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहे Info tech pratik channel आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे की तुम्ही H S R P C number plate कशाप्रकारे घर बसल्या मागू शकता, त्यासाठी कशाप्रकारे अप्लाय करायचं आहे आणि सर्व प्रोसिजर कशी आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. पण त्याआधी दोन क्वेश्चन असे आहे की भरपूर जण विचारतात की माझी गाडीचं फिटनेस सर्टिफिकेट एक्सपायर झालं, म्हणजे ज्या गाडींना पे पंधरा वर्ष झाले त्यांचं फिटनेस सर्टिफिकेट एक्सपायर होतात, तर ते व्यक्तीसुद्धा H S R P C number plate मागू शकतात का? तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे हो, की ज्यांचं फिटनेस सर्टिफिकेट एक्सपायर झालेलं आहे ते पण H S R P C number plate मागू शकतात. आणि दुसरी जी गोष्ट म्हणजे कुठल्या व्यक्तीचं गाडीचं रजिस्ट्रेशन वगैरे कुठल्या ठिकाणचं आणि त्यांचं जॉब लोकेशन दुसऱ्या ठिकाणचं आहे, तर जॉब लोकेशनच्या ठिकाणीसुद्धा तुम्ही H S R P C number plate मागू शकता. तर ते पण कशा प्रकारे अप्लाय करायचं आहे ते संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर मग चला व्हिडिओ स्टार्ट करूया.
आता मी गुगलच्या पेजला आलेला आहे. इथे गुगलच्या पेजला H S R P Maharashtra plate असं क्लिक करायचं आहे. या साईडला क्लिक केल्यानंतर apply high security registration plate online अशा प्रकारचे पहिल्याच नंबरची साईट तुम्हाला भेटेल, त्याच्यावर क्लिक करा. क्लिक झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा आर टी ओ सिलेक्ट करून घ्यायचा आहे. मी माझा आर टी ओ इथे टाकून घेतो आणि सबमिट बटनावर क्लिक करतो. त्यानंतर इथे तुम्हाला apply H S R P यावर क्लिक करा. क्लिक झाल्यानंतर इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकून घ्यायचा आहे, जो तुमचा गाडीचा नंबर आहे तो. त्यानंतर चेसिस नंबर शेवटचे पाच अंक, त्यानंतर इंजन नंबर त्याचे पण शेवटचे पाच अंक आणि शेवटी मोबाईल नंबर टाकून व्हॅलिडेट ऑप्शनला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर व्हॅलिडेट ऑप्शनला क्लिक केल्यानंतर नेक्स्ट टू व्हीलर स्कूटर मी निवडलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनवर क्लिक करा. तुम्ही नेक्स्ट पेजला पोहोचणार. नेक्स्ट पेज तुमच्यासमोर आलेला आहे. सर्व पाठीमागची माहिती या पेजवर सर्व आलेली आहे. इथे व्यवस्थित चेक करून घ्या, सर्व माहिती व्यवस्थित असेल तर तुम्ही नेक्स्ट बटनवर क्लिक करा किंवा माहिती चुकली असेल तर डिलीट बटनला क्लिक करून तुम्ही परत माहिती एडिट करू शकता. तर माझी सर्व माहिती इथे व्यवस्थित आहे, तर मी नेक्स्ट बटनला क्लिक करतो. त्यानंतर इथे ऑनरशिप इन्फोमध्ये ज्यांच्या पण नावावर गाडी आहे त्यांचं इथे प फर्स्ट नेम आणि लास्ट नेम टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर खाली मोबाईल नंबर जो पाठीमागे दिला होता तो इथे ऑटोमॅटिक येईल आणि ईमेल I डीमध्ये इथे तुमचा एक ईमेल I D टाकून घ्यायचा आहे.
नेक्स्ट बटनला क्लिक केल्यानंतर तुम्ही नेक्स्ट पेजला जाल. इथे तुम्हाला फिटमेंट लोकेशन इन्फॉर्मेशन, तर आता इथे तुम्हाला मी जे सुरुवातीला सांगितलं होतं की तुम्हाला समजा जॉब लोकेशन तुमचं दुसरीकडे असेल आणि तुमचं गाडीचं आर टी ओ लोकेशन दुसरीकडे असेल तर ते तुम्ही इथे या पेजला तुम्ही ते निवडू शकता. तर इथे तुम्हाला ज्या पण लोकेशनला तुमचे H S R P C number plate पाहिजे तर ते इथे आर टी ओ टाकून घ्या. तुम्ही ते तुमचं सरळ ज्या लोकेशनला आर टी ओ म्हणजे H S R P C number plate पाहिजे तो इथे नंबर टाकला तरी चालेल. तर मला ॲक्च्युली पिंपरी चिंचवड लोकेशनला H S R P C number plate मागवायची आहे, तर मी इथे डायरेक्ट चौदा टाकलं तरी चालेल. बघा आलेलं आहे. इथे अपॉइंटमेंट टाईप, आता डीलर लोकेशन, तर इथे तुम्हाला तुमचं डीलर लोकेशन निवडायचं आहे. त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करा. सिलेक्ट फिटमेंट सेंटर यावर क्लिक करा. क्लिक झाल्यानंतर सिलेक्ट सिटी आणि सिलेक्ट मंथ. तर आता इथे तुम्हाला तुमचा स्लॉट निवडायचा आहे, कुठल्या स्लॉटला तुम्हाला H S R P C number plate पाहिजे. तुम्हाला H S R P C number plate पाहिजे ते लोकेशन इथे निवडा. तर मी इथे मला ज्या लोकेशनला पाहिजे ते लोकेशन मी इथे सर्च करत आहे. इथे मल्टिपल लोकेशन आलेलं आहे, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्या तुमचं लोकेशन जे नियर अबाउट लोकेशन आहे ते लोकेशन. त्यानंतर इथे सिलेक्ट मंथ, सिलेक्ट मंथमध्ये मे महिन्याचा स्लॉट, मे जून जुलै असे तीन तीन महिन्याचे स्लॉट दिलेले आहे. तर जे रेड अक्षरामध्ये आहे ते स्लॉट ऑलरेडी बुक आहे आणि जे रेड अक्षरामध्ये नाही ते स्लॉट तुम्ही बुक करू शकता. तर मला एकोणतीस तारखेचा स्लॉट भेटला आणि ते टाईम बघू शकता तुम्ही, पाच पाच ते सहाच्या दरम्यान असा टाईम तुम्हाला बघायला भेटेल.
तर मी त्या टाईमवर क्लिक करत आहे. त्यानंतर स्लॉट बुक झालेला आहे. खाली कन्फर्म बटनवर क्लिक करा. क्लिक झाल्यानंतर इथे तुम्हाला टर्म्स अँड कंडिशन ॲग्री म्हणेल, तिथे कन्फर्मला क्लिक करा. इथे तुम्ही जो आधी मोबाईल नंबर दिलेला होता त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी रिसीव्ह झालेला असेल. व्हेरीफाय ओ टी पीवर क्लिक करा. त्यानंतर इथे तुम्हाला तुमचं पेमेंटचं ऑप्शन भेटेल. तर टोटल पेमेंट तुम्हाला पाचशे एकतीस रुपयाचं पेमेंट करायचं आहे. पे नाववर क्लिक करा. क्लिक झाल्यानंतर तुम्हाला मल्टिपल पेमेंटचे ऑप्शन भेटणार आहे. तर सर्वात बेस्ट ऑप्शन म्हणजे तुम्ही यू पी आयला सिलेक्ट करा. यू पी आयला सिलेक्ट झाल्यानंतर तुम्ही जनरेट क्यू आर कोडला क्लिक करून तुमचा म्हणजे क्यू आर कोड एक जनरेट झाल्यानंतर तुम्ही तुमच्या मोबाईलच्या स्कॅनरद्वारे यू पी आयद्वारे पेमेंट करू शकता.
तर हे होती संपूर्ण माहिती. अशा प्रकारे तुम्ही H S R P C number plate घर बसल्या मागू शकता. आणि ज्यावेळेस तुमची H S R P C number plate येईल त्यावेळेस तुम्हाला तिथला जो डीलर आहे, जो तुम्हाला H S R P C number plate ज्या जो तुम्ही ॲड्रेस दिलेला आहे तो तुम्हाला कॉलबॅक करेल किंवा तुम्हाला कॉलबॅक नाही आला तर तुम्ही त्या ठिकाणी जाऊन त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर हा होता संपूर्ण video H S R P C number plate कशा प्रकारे मागवायचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.